गोवंश हत्या बंदीमुळे भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर झालाय. शेतकऱ्यांना खुल्या बाजारात गोवंश विकता येत नाही. भाकड गायींचं काय करावं कळत नाही. या आता अशा भाकड गायीला सांभाळण्यासाठी महादेव जानकर पुढे आले आहेत. पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागांच्या हजारो हेक्टर मोकळ्या जमिनीवर भाकड गायींचा सांभाळ होणार आहे.
गोबंदीच्यामुळं आमच्यावर टीका होती या की गायी सांभाळायला आमच्या अवकात नसताना हे शेतकऱ्याला सरकार, राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे करतं आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आम्ही असा दापचारीला आमच्याकडे जमीन आहे, पाणी आहे. ज्या शेतकऱ्यांना अशी अडचण वाटते की भाकड गाई सांभाळू शकत नाही, त्यांनी आम्ही आम्ही सांभाळायची तो सोय करतोय.
सरकारी जागा मोकळी असल्यानं भाकड जनावरांना चारा पाणी देण्यासाठी पैसा खर्च करण्याची गरज नाही. शेतकऱ्यांनी भाकड गायींची माहिती द्यावी. सरकार स्वखर्चानं गायी घेऊन जाईल. गायींना पुन्हा पाझर फुटल्यास शेतकरी आपल्या गायी गोठ्यात घेऊन जाऊ शकतात.
ज्यावेळेस त्यांना व्हॉट्सअपवरून आम्ही पाठवू की तुमची गाई व अशी अशी आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊन, आणि आम्ही ट्रॅव्हलिंग अलाउन्ससह आम्ही डिपार्टमेंट खर्च करून त्या शेतकऱ्याला न्याय द्यायच्या भूमिकेत आहे.
गोवंशाची राखण करण्यासाठी गावोगावी फौजा तैनात करण्यात येत आहेत. प्रत्येक गावात मानद पशुकल्याण अधिकारी नियुक्त करण्याची जाहिरात वर्तमानपत्रात आली आहे. अट एकच आहे, पशुकल्याण अधिकाऱ्याला खरोखरच जनावरांचा कळवळा असला पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये असे मानद पशुकल्याण अधिकारी यापूर्वीच्या सरकारने सुद्धा नियुक्त केलेत, पण त्याचं आजच्या एवढं प्रमाण नव्हतं. महाराष्ट्र सरकारच्या जाहिरातीला प्रतिसाद म्हणून राज्यभरातून दोन हजार तीनशे एकाहत्तर लोकांचे अर्ज आलेले आहेत. उस्मानाबादच्या चौवेचाळीस लोकांची ही यादी. यामध्ये बरीचशी मंडळी ही हिंदुत्ववादी विचारसरणीची आहे. या मंडळींनी प्रत्येक गावामध्ये होत असलेली गोवंशाची वाहतूक, त्याची कटई आणि जनावरांना होणारा त्रास यावरती लक्ष ठेवायचं आणि पोलिसांना कळवायचं आहे. आणि मग पोलीस नव्या कायद्यानुसार असं करणाऱ्या मंडळींना जेलमध्ये पाठवतील.
हा अमरावतीच्या एकशे एकतीस मानद पशुकल्याण अधिकाऱ्यांच्या कार्यशाळेचा फोटो आहे. पालकमंत्री प्रवीण पोटेंनी कार्यशाळा घेऊन गाईचं दूध, शेण आणि गोमूत्राचं महत्त्व सांगितलं आणि गोपालनाचं आवाहन केलं.
खर्चाचं मी काहीच बघत नाही. कष्ट करणे आणि ह्याला लावणे, ती बी उपाशी राहते आणि मी बी उपाशी राहील, ह्या हेतून मी ती चालवतो. खर्च मी त्याचा खर्चाचं टोटलच नाही.
दूध काढून संपूर्ण पूर्ण झाल्यानंतर किंवा ती आता पुढं हेच होत नाही, माझावर येत नाही किंवा तिचं आयुष्य म्हणजे हे संपलेलं आहे, याची बार झालेली आहे, अशी गाय ती विकणारच खाटकांना. नसेल तर गोशाळेला जर सोडली तर गोशाळेवर तर तिला कसं सांभाळू शकतील, त्यांच्याकडे शासनाचा निधी नाही.
देशात गायींच्या हत्येवरून गदारोळ सुरू असला तरी फडणवीस सरकारनं गोवंशांच्या रक्षणासाठी कंबर कसली आहे. त्यात भलेही शेतकऱ्यांचं अर्थकारण कोसळलं तरी चालेल. अमरावतीहून शशांक चौरेसह राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Osmanabad.